धुळे औरंगाबाद महामार्गावरील गडताड गावाजवळ भीषण अपघात. भरधाव ट्रकने धुळे औरंगाबाद गरताड गावाजवळ चार चाकी गाडीला उडवले. भीषण अपघातात एक जण ठार, दोन जण जखमी. हर्षल भदाणे यांच्या अकाली निधनाने पत्रकारितेला मोठी हानी. नवी मुंबईतील युवा पत्रकार आणि टाइम्स नाऊ डिजिटलचे प्रतिनिधी हर्षल भदाणे यांचे आज धुळे येथील अपघाती निधन झाले. पत्रकारितेच्या क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे हर्षल यांचे अकाली जाणे संपूर्ण पत्रकारितेसाठी मोठी हानी आहे. हर्षल हे केवळ एक पत्रकार नव्हते, तर एक संवेदनशील आणि कणखर व्यक्तिमत्व होते. त्यांच्या पत्रकारितेतून समाजातील विविध पैलूंवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या जाण्याने आपण एक होतकरू पत्रकार गमावला आहे. हर्षल यांच्या कुटुंबियांच्या आणि मित्रमंडळाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच प्रार्थना. Bureau report, HN Network.